sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
मुंबई गोवा महामार्गावरील कणकवली तालुक्यातील Nandgaon Titha येथे अनधिकृत दुकानगाळ्यांचे बांधकाम करण्यात आले होते. संबंधितांचे अनधिकृत बांधकाम पोलीस बंदोबस्तात हटवण्याची कारवाई शुक्रवारी सकाळी सुरू करण्यात आली होती. मात्र काही स्टॉल हटविल्यानंतर विरोध करण्यात आला. त्यामुळे पुन्हा चार दिवसात हद्द निश्चित करून स्टॉल हटाव मोहीम राबविण्यात येणार आहे. स्टॉल हटाव मोहिमेमुळे Nandgaon Titha येथे पोलिसांचा चोख बंदोबस्त ठेवण्यात आला. Nandgaon Titha येथे असलेल्या अनाधिकृत स्टॉलबाबत ग्रामस्थांमधून वारंवार ग्रामसभेत स्टॉल हटाव करण्याची मागणी वारंवार येत होती. तसेच महामार्गाच्या हद्दीत असलेल्या अनाधिकृत बांधकामाबाबत महामार्ग प्राधिकरणाच्या कारवाईसाठी पोलीस बंदोबस्त व जेसीबी लावण्यात आला. उड्डाणपुलाखाली स्टॉल हटाव मोहीम करण्यात आली. त्यानंतर रस्त्यालगत असलेले अनाधिकृत बांधकाम हटवताना स्टॉलधारकांनी जोपर्यंत हायवे प्राधिकरण हद्द निश्चित करत नाही तोपर्यंत ही कारवाई थांबवावी अशी मागणी स्टॉलधारकांनी केली. त्यावेळी अनधिकृत स्टॉल बांधकाम हटाव मोहीम चार दिवसांसाठी स्थगित करण्यात आली. या कालावधीत हायवे प्राधिकरण व भूमी अभिलेख विभागामार्फत हद्द निश्चित करण्यात येणार असून यानंतर पुढील मोहीम राबविण्यात येणार असल्याचे हायवे प्राधिकरणाचे उपअभियंता अतुल शिवनिवार यांनी केली.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील स्वामी residency, A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.